ऑल इंडियाला पदक तिने घेतलेलं आहे. आणि ही जे बॉक्सिंगचे खेळाडू आहेत, खरोखरच हा आमच्या जिल्ह्याचा अभिमान आहे, कारण ही मुलं त्या कॉलेजचं नाव मोठं करतात. आमच्या काळात ज्यावेळेला आम्ही आपले मॅडम एका कॉलेजला असताना त्या अकॅडमीमध्ये फर्स्ट यायच्या आणि कॉलेजचं नाव विद्यापीठात त्या गाजवायच्या. त्याप्रमाणे ही जी खेळाडू आहेत ते आपापल्या कॉलेजचं नाव झोनल, इंटर झोनल, ऑल इंडियाला ते नाव पुढं करतात आणि कॉलेजलाही स्टेटस प्राप्त होतो. शासनामार्फत सुद्धा आपणाला माहिती आहे, क्लास वन, क्लास टूच्या थेट नियुक्त्या खेळाडूंना मिळत असतात आणि आपल्यातूनच deputy collector, D Y S P, tehsildar, B D O, P S I, sale tax officer अशी पदही आपणाला यातून मिळतात. आपण जे कष्ट करताय त्या खरंच त्या कष्टाला जिल्हा क्रीडाधिकारी या नात्याने मी खरंच तुमचं अभिनंदन करतो आणि आजच्या या स्पर्धेला पूर्ण अशा शुभेच्छा देऊन या झोनलमधले खेळाडू हे ऑल इंडियामध्ये पदक मिळवतील अशी आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद. तारळकर साहेबांनी आपल्या भविष्यकाळासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यानंतर आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय प्राध्यापक डॉक्टर दीपक डांगे पाटील.
माजी शारीरिक संचालक, आपण खेळाडू, आज आपण ही स्पर्धा पूर्ण करतोय. वास्तविक पाहता गेल्या वर्षी याच रिंगवरती आपण स्पर्धा घेतली होती आणि आपल्या विभागातून मुलं आणि मुली जवळजवळ पाच ते सहा खेळाडू आंतरविद्यापीठ स्पर्धेमध्ये चंदीगडला सहभागी झाले होते. माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस तारखेला इंटरझोनची स्पर्धेचं वेळापत्रक विद्यापीठानं दिलंय, परंतु आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतोय की आम्ही आता एक निर्णय घेतोय, तो यशस्वी व्हावा ही अपेक्षा याच महाविद्यालयानं आंतरविभागीय स्पर्धा पंचवीस तारखेला इथेच घ्यावी आणि ती स्पर्धा घेण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. त्यामुळं कदाचित इंटरझोनची स्पर्धा याच ठिकाणी पंचवीस तारखेला होईल, आपल्या सर्वांच्यासाठी होईल आणि ती आनंदाची गोष्ट आहे. स्पोर्ट्स खेळत असताना आपण आपल्या महाविद्यालयाचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतो, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करतो. मित्र हो, मी नेहमी असं एक वाक्य सांगतो की चोवीस तास असतात, त्यातली किमान अठ्ठेचाळीस मिनिटं आपल्या स्वतःसाठी आपण द्यायला पाहिजेत, व्यायामासाठी किंवा खेळासाठी. दिवसातली अठ्ठेचाळीस मिनिटं द्या, तुम्हाला डॉक्टरांच्याकडे जायची सहजासहजी वेळ येणार नाही. दिवसातनं एकदा घाम शरीरातनं बाहेर पडू दे, खेळून तुम्ही सुदृढ राहाल. स्पोर्ट्स तुम्हाला चांगलं शरीर देतं, चांगले मित्रमैत्रिणी देतं, प्रवास घडवतं, निसर्गदर्शन घडवतं, स्थळदर्शन घडवतं आणि स्पोर्ट्स तुम्हाला यश, सन्मान, मान देतं. आम्ही नेहमी सांगतो की देशाच्या राष्ट्रपतींच्या आणि राज्यपालांच्यासाठी देशाचं राष्ट्रगीताचं गुणगान घेतलं जातं, म्हणजे त्याचं वादन होतं आणि त्यानंतर फक्त खेळाडूसाठी होतं, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक मिळवलं होतं, हे आपल्याला ज्ञात आहे. एकदा डोक्यात घ्या की कुठल्या तरी एका खेळात माझ्यासाठी एकदा देशाचं राष्ट्रगीताचं गायन व्हायला पाहिजे आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि ती यश मिळवा. या आमच्या सगळ्यांच्याकडे तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. माजी शारीरिक संचालक, आपण खेळाडू, आज आपण ही स्पर्धा पूर्ण करतोय. वास्तविक पाहता गेल्या वर्षी याच रिंगवरती आपण स्पर्धा घेतली होती आणि आपल्या विभागातून मुलं आणि मुली जवळजवळ पाच ते सहा खेळाडू आंतरविद्यापीठ स्पर्धेमध्ये चंदीगडला सहभागी झाले होते. माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस तारखेला इंटरझोनची स्पर्धेचं वेळापत्रक विद्यापीठानं दिलंय, परंतु आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतोय की आम्ही आता एक निर्णय घेतोय, तो यशस्वी व्हावा ही अपेक्षा याच महाविद्यालयानं आंतरविभागीय स्पर्धा पंचवीस तारखेला इथेच घ्यावी आणि ती स्पर्धा घेण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. त्यामुळं कदाचित इंटरझोनची स्पर्धा याच ठिकाणी पंचवीस तारखेला होईल, आपल्या सर्वांच्यासाठी होईल आणि ती आनंदाची गोष्ट आहे. स्पोर्ट्स खेळत असताना आपण आपल्या महाविद्यालयाचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करतो, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करतो. मित्र हो, मी नेहमी असं एक वाक्य सांगतो की चोवीस तास असतात, त्यातली किमान अठ्ठेचाळीस मिनिटं आपल्या स्वतःसाठी आपण द्यायला पाहिजे, व्यायामासाठी किंवा खेळासाठी. दिवसातली अठ्ठेचाळीस मिनिटं द्या, तुम्हाला डॉक्टरांच्याकडे जायची सहजासहजी वेळ येणार नाही. दिवसातनं एकदा घाम शरीरातनं बाहेर पडू दे, खेळून तुम्ही सुदृढ राहाल. स्पोर्ट्स तुम्हाला चांगलं शरीर देतं, चांगले मित्रमैत्रिणी देतं, प्रवास घडवतं, निसर्गदर्शन घडवतं, स्थळदर्शन घडवतं आणि स्पोर्ट्स तुम्हाला यश, सन्मान, मान देतं. आम्ही नेहमी सांगतो की देशाच्या राष्ट्रपतींच्या आणि राज्यपालांच्यासाठी देशाचं राष्ट्रगीताचं गुणगान घेतलं जातं, म्हणजे त्याचं वादन होतं आणि त्यानंतर फक्त खेळाडूसाठी होतं, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक मिळवलं होतं, हे आपल्याला ज्ञात आहे. एकदा डोक्यात घ्या की कुठल्या तरी एका खेळात माझ्यासाठी एकदा देशाचं राष्ट्रगीताचं गायन व्हायला पाहिजे आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि ती यश मिळवा. या आमच्या सगळ्यांच्याकडे तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
का? पण यामध्ये सुद्धा तंत्र आहे आणि त्या तंत्रानुसार आपण ऑलिम्पिकमध्ये आम्ही पाहतो त्यावेळी सगळ्याच गोष्टी कळतात असं नाही, पण जो जास्त मारतोय तोही हरतो. कदाचित त्यातलं टेक्निक असेल, सगळंच टेक्निक आम्हाला माहीत नाही, ते टेक्निक तुम्ही आता दाखवाल. या बाबत तुम्हाला सर्वांना पुढच्या खेळासाठी शुभेच्छा देतो आणि मी माझं अध्यक्षीय मंतव्य इथं पूर्ण करतो.
सुद्धा तुमची केस पुढे येतात आणि मग तुम्हाला दिसत नाही पुढचं काय, आणि त्याच्यामुळं मग तिथं वेळ वाया जातो. ओके, मुलींसाठी ही सगळ्यात महत्त्वाची सूचना. हातात अंगठी, ब्रेसलेट, कानातलं काय असेल, डोक्यात एखादी लोखंडाची पिन असेल, पायात काय घातलेलं असेल दोरा वगैरे, तर तो कृपया काढूनच वरती यायचं आहे. नाकात चमकी अजिबात नको आहे, कारण आपला गेम हा पंच आहे आणि पंच तोंडावरती लागतो. तुम्हाला दुखापत होऊ नये यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मुलांसाठी सूचना अशा आहेत की मुलांनी ग्राउंड गार्ड कंपल्सरी घालायचं आहे. युनिफॉर्ममध्ये तुम्हाला हेडगार्ड नाही आहे, तुम्ही हेडगार्ड घालायचं नाही आहे. पण ज्याला असं वाटतंय की नाही बाबा मी सुरक्षित राहायचं आहे, तर तुम्ही तुमचं हेडगार्ड घालू शकता. ओके, आम्ही त्याला नकार देणार नाही. टीथगार्ड महत्त्वाचं आहे, युनिफॉर्म महत्त्वाचा आहे. आता युनिफॉर्ममध्ये तुम्हाला सांगत नाही काय, फक्त मी जी आवश्यक गोष्ट आहे ती सांगितली आहे. ग्राउंड गार्ड फार महत्त्वाचं आहे. Shoes compulsory, socks compulsory, crepe bandage compulsory. एखादा मुलगा वरती जिंकला, प्रथम क्रमांक झाला आणि ग्लोव्ज काढल्यावर त्याच्या हातामध्ये क्रेप क्रेप बँडेज नसेल तर तो डिस्क्वालिफाय होईल. हे लक्षात घ्या, हे नियम आहे. नियमाप्रमाणे सगळ्यांनी व्यवस्थित वरती यायचं युनिफॉर्ममध्ये. ओके, सगळ्यांना सूचना काय आल्या आहेत? मुली.
आखाड्यामध्ये त्या ठिकाणी या ठिकाणी पहिला सामना चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू होतो. दोन हजार पाच विभागातील पहिला सामना सुरू झालेला आहे. अत्यंत चुरशीचा सामना. दोन्ही खेळाडू या ठिकाणी आक्रमक पावित्र्यामध्ये. बघूया गुणांची उभारी कोण करते. जोरदार नृत्य या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला. दोन बॉक्सिंग परिधान केलेला खेळाडू गोल बॉक्सिंगचे खेळाडू या ठिकाणी बाहेर पडलेला आहे. पुन्हा एकदा खेळायला सुरुवात आहे. पुन्हा एकदा प्रतिवार प्रतिप्रहार.
Three, four, five, six, seven, eight. One, two, three, four, five, six, seven, eight. Box.
Referee stopping the contest in the first round, winner in the red corner,
One, two, three, four, two, five, six, seven, eight. Box, stop.
Winner of this bout, weight category fifty to fifty-two, winner and champion in the blue corner, Shivani Ghadge.
Stop! Stop! One, two, three, four, five, six, seven, eight.
Speed घे, स्पीड घे, बघू.